दिवसभर गाड्यांच्या आवाजात प्रदूषणाचा सामना करत वाहतूक पोलीस काम करत असतात. वाहन चालकांना ट्रॅफिक नियमांची आठवण करून देणाऱ्या आणि रस्त्यावर विनाकारण ट्रॅफिक होऊ नये याची काळजी घेणाऱ्या वाहतूक पोलिसांचे हाल बिकट होऊन जातात. पण आज सोशल मीडियावर अशा एका ट्रॅफिक पोलिसांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो तुम्ही अनेकदा तुमच्या इंस्टाग्राम ॲपवर रील स्क्रोल करताना पाहिला असेल. काय आहे या ट्रॅफिक पोलिसामध्ये खास, चला पाहूया. तर या अनोख्या ट्रॅफिक पोलिसांचे नाव रणजित सिंह असे आहे. रणजित सिंह हे इंदोरचे रहिवासी आहेत. इंदोरमध्ये ते वाहतूक नियंत्रण करण्याचे काम करतात. दिवसरात्र उभं राहून काम करावे लागत असले तरीही हे ट्रॅफिक पोलीस अनोख्या शैलीत वाहतुकीवर नियंत्रण ठेवतात. रस्त्याच्या मधोमध उभं राहून ट्रॅफिक पोलीस डान्स करत सर्वांवर लक्ष ठेवतात. एकदा तुम्ही सुद्धा पहा ट्रॅफिक पोलिसांचे अनोखे कौशल्य. तुम्ही व्हिडिओत पाहिलं असेल की वाहतूक पोलीस शिट्टी वाजवून किंवा रागावून नाही तर डान्स स्टेप्स करत ट्रॅफिक नियंत्रण करताना दिसत आहेत. रणजित सिंह रस्त्याच्या अगदी मधोमध उभे आहेत आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना हातवारे करून काही हटके डान्स मूव्ह करताना सुद्धा दिसत आहेत, जे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडियावर या ट्रॅफिक पोलिसांना त्यांच्या अनोख्या शैलीमुळे ओळखले जाते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ रणजित सिंह यांच्या अधिकृत the cop 146 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.